सावली वनपरिक्षेत्रातील उपवन क्षेत्र पेंढरी नियत क्षेत्रामध्ये मागील महिनाभरापासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून वनविभागाने सदरच्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी 15 फूट उंचीची ब्रँडेड नेट संपूर्ण गावाभोवतीच लावून गावकऱ्यांना दिलासा दिला आहे.
पेंढरी येथील वडीची वस्तीमध्ये नेहमीच वाघ बिबट येत होता आणि त्यामुळे कोंबड्या, शेळ्या, लहान वासरं मारत होता. त्यामुळे त्या वाघ बिबट्यामुळे खूप त्रास सहन करावा लागत होता आणि त्या त्रासामुळे आम्ही वनाधिकाऱ्यांना माहिती दिली. आम्ही गावचे वनरक्षक नागोसे साहेब तसेच क्षेत्रसहाय्यक मेश्राम साहेब यांना कळवलं आणि यांना कळवून वरिष्ठांना माहिती दिली आणि त्या माहितीद्वारे आपल्या सावली रेंज ऑफिसच्या अधिकारी धुर्वे साहेब यांनी ब्रँड नेटची व्यवस्था करून दिली आणि ती ब्रँड नेट गावकऱ्याच्या मदतीने सभोवताल लावून घेतली आणि त्या नेटमुळे खूपच गावाचा फायदा झालेला आहे. आता गावातील मुलं खूप आनंदानं जाळीच्या आतमध्येच खेळत राहतात. हां, तर त्यामुळे आता गावातले आता कोंबड्या, बकऱ्या आता सुरक्षित झालेले आहेत आणि भीतीचं वातावरण आता राहिलेलं नाही आणि या नेटमुळे आता गावामध्ये वाघ बिबट आता येऊन नाही राहिलेलं आहे.
भीतीचे वातावरण
त्यामुळे आम्ही वन अधिकाऱ्यांचे आभार मानतो.